shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 23 मे वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत अपरा एकादशी. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात. शुद्ध पक्षात आणि वद्य पक्षात अशा 2 तिथी असतात. या प्रत्येक एकादशीचे महत्त्व आणि मान्यता देखील अगदी वेगवेगळे आहेत. तसेच या प्रत्येक एकादशीचे नावही अगदी वैशिष्ट्यपूर्ण असतात. या एकादशींच्या नावावरूनच त्यांचे वेगवेगळे महत्त्व आणि वेगळेपण हे दिसून येते. अपरा एकादशी ही पुण्यदायी मानली जाते आणि म्हणून या अपरा एकादशीचे व्रत आणि पूजा केल्याने तुमच्या घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होऊन तुम्हाला अपार संपत्ती प्राप्त होते. पद्मपुराणामध्ये असे सांगितले आहे की जर आपण या दिवशी व्रत करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली तर आपल्याला अपार संपत्ती प्राप्त होते आणि म्हणून ही अपरा एकादशी धनप्राप्तीसाठी खूप खास आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी जर आपण काही उपाय जर केले तर देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि तुमच्या संपत्तीमध्ये अपार वाढ होते. तसेच या अपरा एकादशीचे व्रत केल्याने सर्व पाप, दुःख, रोग, कष्ट हे देखील दूर होतात आणि व्यक्ती मोक्षाच्या दिशेने जाते. ही अपरा एकादशी अचला एकादशी म्हणून देखील ओळखली जाते. ही एकादशी खूप पुण्य आणि अपार संपत्ती देणारी मानली जाते. आपल्या शास्त्रामध्ये या अपरा एकादशीला खूप पवित्र आणि शुभ मानले जाते आणि त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे अतिशय प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार अपरा एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा फक्त ही एक वस्तू. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. शत्रू घरी येऊन माफी मागेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शुक्रवारी एकादशीला करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता.
जर तुम्ही सकाळच्या वेळेमध्ये हा उपाय करणार असेल तर सकाळी 9:30च्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जर सायंकाळी करणार असेल तर 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. कारण ही वेळ जी असते तर ती लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि लक्ष्मीची पूजा करण्यासाठी ही वेळ खूप शुभ मानली जाते आणि म्हणून या वेळेमध्येच तुम्ही हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. एकादशीच्या दिवशी तुळशीला विशेष महत्त्व दिले जाते. जर आपण या दिवशी व्रत केले आणि तुळशीची पूजा केली नाही तर आपल्याला त्या व्रताचं फळ देखील प्राप्त होत नाही असं सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणून आपल्या हिंदू धर्मात तुळशीला धार्मिक महत्त्व आहे. तुळशीला लक्ष्मी म्हटलं जातं आणि ही लक्ष्मी विष्णूंची आवडती मानली जाते आणि म्हणून भगवान विष्णू समर्पित असणारी एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा ही आवर्जून केली जाते. यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी येते, तसेच आपल्या घरातील वास्तुदोष हा देखील दूर होतो. जर आपण आज एकादशीला हा उपाय जर केला तर देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि घरात धनधान्य हे कधीही कमी पडत नाही. ज्या घरामध्ये तुळस ही नेहमी बहरलेली आणि अगदी टवटवीत असते त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सर्व काही नांदत असते. त्या कुटुंबाची प्रगती ही नेहमी होत असते. परंतु ज्या घरामध्ये तुळस ही नेहमी सुकलेली असते त्या घरामध्ये नेहमी अडचणी, अडथळे येत असतात. तसेच तुम्ही बघितलं असेल, बऱ्याच वेळा आपण आपल्या घरामध्ये जी तुळस लावली असतो तर त्या तुळशीला अगदी लहान मुलांप्रमाणे जपत असतो, परंतु तुळस ही अचानक सुकून जाते, वाळून जाते. अशा वेळी आपल्या कुटुंबावर एखादं संकट येणार असतं आणि हे संकट तुळशी माता ही स्वतःवरती घेत असते, परंतु आपल्या कुटुंबावर ते संकट किंवा विघ्न हे येऊ देत नाही. आणि म्हणून आपल्या घरामध्ये तुळस असणे हे खूप महत्त्वाचे आहे. आणि एकादशीच्या दिवशी तुळशी संबंधित काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आता हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. आपल्या घरातील गरिबी, दरिद्रता ही दूर होण्यासाठी आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण हा उपाय करणार आहे. जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचण येत असतील, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, कुटुंबाची भरभराट होत नसेल, घरात आर्थिक स्थैर्य नसेल किंवा घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे असतील तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा. विष्णूंना पिवळी फुले त्याचबरोबर तुळशीपत्र हे आवर्जून अर्पण करा. आणि यानंतर तुम्ही हा उपाय सकाळी लगेच केला तरीही चालेल किंवा तुम्ही सायंकाळी करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला 5 फुलाच्या अखंड लवंग घ्यायच्या आहेत. ज्याला फुले असेल अशाच 5 लवंग घ्यायच्या आहेत. यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि लवंगाला जिथे फूल असतं तर तिथे तुम्हाला हे कुंकू जे आहे तर ते लावायचं आहे. एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये 5 लवंगा ठेवायच्या आहेत. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हळद, कुंकू, अक्षता घ्यायच्या आहेत आणि यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, त्यावरती तुम्हाला हळद टाकायचे आहेत आणि हे तांदूळ पिवळे बनवायचे आहेत. यानंतर या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी गेल्यानंतर ना सर्वप्रथम तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुळशीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर आपण ज्या 5 लवंग घेतल्या आहेत तर त्या लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. तुळशीपाशी बसूनच तुम्हाला 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि या 21 लवंगा तुळशीच्या मुळापाशी ठेवून द्यायच्या आहेत. यानंतर त्या पिवळ्या अक्षदा देखील तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आणि हे पिवळे तांदूळ देखील तिथे तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर या तुळशीला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना सुद्धाच या मंत्राचा जप करावा. जर तुळशीला प्रदक्षिणा करायला जागा नसेल तर स्वतःभोवतीच प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून तुमच्या घरातील अडचणी दूर होण्यासाठी, तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी, घरात अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. किंवा तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, शत्रू तुमच्यावरती गुपित वार करत असेल, शत्रूमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचण येत असतील तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर हा तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती डाव्या किंवा उजव्या साईडला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत आणि त्या पावलावर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. असं केल्याने घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. घरातील इडापिडा दरिद्रता ही देखील दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते.
त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल तर केळीच्या झाडाला दूध अर्पण करायचं आहे आणि त्या झाडाच्या मुळापाशी तुम्हाला मुठभर पिवळे तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि धूप दीप अगरबत्ती लावून या झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असं केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. भगवान विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करतात आणि यामुळे घरात सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. तर अशा पद्धतीने तुम्ही हे उपाय जे आहेत तर ते उद्या अपरा एकादशीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.